यंदाची स्वातंत्र्य दिनाची संध्याकाळ नाशिककर रसिकांसाठी अनोखी असणार आहे. या दिवशी गंगापूर रस्त्यावरील कुसुमाग्रज स्मारकात गुरुवंदना हा बासरी वादनाचा सुमधुर कार्यक्रम होणार असून त्यात 100हून अधिक बासरी वादक आपली कला सादर करणार आहेत. 100 बासरी वादकांकडून सादर होणारे राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण असणार आहे. प्रसिद्ध बासरीवादक अनिल कुटे संचलित बासरी प्रशिक्षण वर्गाच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजी दुपारी 4 ते रात्री 8:30 या कालावधीत कुसुमाग्रज स्मारकातील विशाखा हॉलमध्ये गुरुवंदना हा बासरी वादनाचा कार्यक्रम साजरा होणार आहे. नाशिककर रसिक व संगीतप्रेमींसाठी प्रवेश विनामूल्य असणार आहे. ख्यातनाम बासरीवादक पद्मभूषण पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचे शिष्य असलेले अनिल कुटे हे मागील अनेक वर्षांपासून आपल्या सिद्धहस्त कौशल्यातून शास्त्रोक्त बासरी वादक शिकवत आहेत. कुटे यांचे देशविदेशात हजारो शिष्य असून त्यातील अनेक जण भारताबरोबरच कझाकिस्तान, जपान, रशिया, अमेरिका यासारख्या देशात बासरी प्रशिक्षणाचा वारसा समृद्धपणे चालवित आहेत. भारतातील स्वातंत्र्यदिनी यातील अनेक शिष्य नाशिकमध्ये एकत्र येणार असून गुरुवंदना कार्यक्रमाच्या माध्यमातून गुरु शिष्य परंपरेचा वारसा रसिकांसमोर बासरी वादनाच्या माध्यमातून पोहोचविणार आहेत. गुरुवंदना या कार्यक्रमात राग संगीतातील बंदिशी, नाट्यसंगीत आणि सिनेसंगीतही विविध स्केलच्या बासरींमधून सादर केले जाणार आहेत. एकाच वेळी शिष्य आणि गुरु यांना एका मंचावरून ऐकण्याची अनोखी संधी या निमित्तानं नाशिककरांसाठी उपलब्ध होणार आहेत. कार्यक्रमाच्या शेवटी 100हून अधिक बासरी वादकांनी सादर केलेल्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचा स्वराविष्कार रसिकांना अनुभवता येणार आहेत. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त बासरीप्रेमी आणि संगीतप्रेमी नाशिककरांनी सहभागी आस्वाद घ्यावा, असं आवाहन अनिल कुटे यांनी शिष्यवर्गाला केलंय. वृत्तसंकलन रफिक सय्यद.